हॅलो नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? नक्कीच मजेत असणार. आज आहे पिठोरी अमावस्या, सगळ्यात महत्त्वाची अमावस्या आहे. श्रावण संपल्यानंतर ना पिठोरी अमावस्याला भरपूर असं महत्त्वसुद्धा असतं. प्रत्येक अमावस्याला ना मी घर असं माझं पूर्ण कोणाने कोपरा असं स्वच्छ क्लीन करून घेत असते, डस्टिंगसुद्धा पूर्ण घराची करते. पण आता नवीन घरामध्ये आले ना राहायला तेव्हापासून माझं हे routine असं आहे डेलीचंच. सकाळी माझ्या घराच्या समोरचं पोर्च हा पूर्ण मी झाडून पुसून क्लीन करून घेत असते. त्याचबरोबर ना खालपर्यंत ज्या पायऱ्या आहेत तिथपर्यंत मी सगळं स्वच्छ झाडून पुसून घेत असते. आज पोळासुद्धा आहे, त्यामुळे पोळ्याचीसुद्धा तयारी करायची आहे दुपारच्या वेळेत. सगळे डस्टिंगचे कामं मी आंघोळीच्या अगोदरच करून घेत असते सकाळी उठला उठला. आता सकाळचे ना सात वाजलेले होते, सगळे झोपलेलेच होते, सगळ्यांना सुट्टीसुद्धा आहे पोळ्याची. आणि पोर्चमधले झाडंसुद्धा तुम्ही पाहू शकता किती छान प्रसन्न वातावरण वाटत होतं बाहेरचं. आणि त्यानंतर मॉस रोजच्या ज्या कटिंग्स भेटल्या होत्या त्यासुद्धा मी वाळूमध्ये लावलेल्या आहे. तर बघा अमावस्या पहिलीच आहे या घरात आल्यापासून, तर मी डोअरचंसुद्धा क्लिनिंग करून घेते. छान डोअर हे कोरड्या कपड्याने पुसून घेतलं, कारण जास्त काही खराब झालेलं नव्हतं. त्यानंतर हॉलसुद्धा पुसून घेतला, कारण सगळे उठले होते, सगळे घरातल्या आवराआवर केली. त्यानंतर लगेचच फरशी वगैरे पुसून घेतली. अमावस्याच्या दिवशी आणि पौर्णिमेच्या दिवशी मी ना पाण्यामध्ये असं मीठ टाकून फरशी पुसत असते, ज्यामुळे निगेटिव्हिटीसुद्धा घराच्या बाहेर चालली जाते. तर नाश्त्यामध्ये बघा इथे पोहे बनवले होते, कारण पुरणपोळीचा स्वयंपाक करायचा आहे, तर थोडा उशीरच होणार होता स्वयंपाकाला. तर पोहे बनवले होते नाश्त्याला. त्यानंतर सगळ्यांच्या आंघोळ वगैरे झाला, कपडेसुद्धा भिजत घातले आणि इथे देवपूजेची सुद्धा तयारी करते. आता काय करणार आहे, देवपूजा वगैरे करून घेणार आहे. आणि त्यानंतर बैल पोळ्याची सुद्धा तयारी असते, तर छान मग बैलाची सुद्धा मांडणी वगैरे मी नंतर करेल. तर बघा स्वयंपाकामध्ये ना आज वडेसुद्धा बनवायचे असतात, कढी वडे. तर त्यासाठी ना उडदाची डाळ एक वाटी आणि पाऊण वाटीच्या जवळपास मुगाची डाळ अशी मिक्स डाळीचे वडे बनवणार होते. त्यासाठी ना दोन ते तीन तास अशी डाळ भिजत घालायची असते. तर पुरणासाठी ना एक वाटी ही घरगुती माझी हरभऱ्याची डाळ आहे, त्याच्यामध्ये ना थोडेफार टकरं आहे तर ते सुद्धा स्वच्छ करून घेत होते, जेणेकरून आपलं पुरण हे छान पिवळं येईल किंवा त्याच्यामध्ये थोडंफारसुद्धा कण येणार नाही. तर पाणी उकळत ठेवलेलं होतं. त्यानंतर ना अर्धा तास पूर्ण लागला होता डाळ शिजण्यासाठी मला. तर बघा इथे छान मऊसर अशी आपली डाळसुद्धा शिजून रेडी झालेली होती. त्याचबरोबर ना साईड बाय साईड मी इथे कांदा वगैरे भाजून घेतला, त्यानंतर पीठसुद्धा भिजून घेतलं, कारण मुलांचीसुद्धा गडबड चाललेली होती आणि एकीकडे देवपूजासुद्धा करत होते. तर बघा इथे सगळे देव वगैरे ताटामध्ये काढून घेतले आणि आज अमावस्या होती ना, त्यामुळं परत हे डीप क्लिनिंग माझ्या देवघराची चाललेली होती. तर तुम्हाला जर ना माझा सेपरेट एक देवघराचा व्हिडिओ जर आवडत असेल तर मी नक्कीच तुम्हाला तोसुद्धा शेअर करेल एखाद्या दिवशी. तर बघा ह्या पायऱ्या पण खूप छान आहे, तीन पायऱ्या असाव्या म्हणतात देवघरासाठी, त्यासुद्धा मी इथे देवघराला बनवून घेतलेल्या आहे. तर अशा प्रकारे बघा माझ्या देवघराची पूर्ण ही स्वच्छता झालेली होती. त्यानंतर कलशाची सुद्धा मांडणी केली. देवपूजा वगैरे ना एवढं दाखवत बसायला वेळ नव्हता आज, कारण स्वयंपाकसुद्धा करायचा आहे पुरणपोळीचा. तर इथे प्रसन्न अशी देवपूजा झाली आणि माझ्या देवघरामध्ये ना असे मोजकेच देव आहे, पण खूप छान वाटतं आणि खूप प्रसन्नसुद्धा वातावरण असतं. आज पुरणपोळीमध्ये ना एक वाटी डाळ घेतलेली होती, तर अर्धा वाटी साखर घेतली ना अर्धा वाटी गूळ घेतला होता. त्याच्यामध्ये छान ना कुटून अशी विलायची घातलेली होती. तुम्ही ना जायफळसुद्धा घालू शकता, खूप छान टेस्ट येते. त्यानंतर बघा वडे भिजवताना ना एक चिमूटभर इथे मी ज्वारीचं पीठ घेतलं आणि एक चिमूटभर बेसन पीठ घेतले. त्याच्यामध्ये लसण, अद्रक, थोडंसं जिरं आणि हिरवी मिरची, मीठ घालून छान मिक्स करून घ्यायचं आणि तुम्ही पाहू शकता त्याचं टेक्स्चर थोडंसं जाडसरच ठेवलेलं आहे. मी जेव्हा लहान होते ना, माझ्या आईकडे ना कढी आणि वडा खूप जास्त प्रमाणामध्ये बनवला जायचा, कारण खांदेमळणीसाठी कढी वड्याचाच मान असतो बैलाच्या. आणि पूर्वी काय असायचं, घरोघरी बैल वगैरे असायचे, त्याच्यामुळे ना अगोदर बैलांना आवतन दिलं जायचं आणि दुसऱ्या दिवशी जेवायला या असं सुद्धा म्हटलं जायचं. माझ्या आईकडे ना मिनिमम बाहेरचे लोक दहा ते बारा असायचे, कारण जे कामाला गडी वगैरे असायचे ना त्यांच्या घरच्या सहित जेवायला सांगायचे पोळ्याच्या दिवशी. तर मला ना तो पोळा खूप जास्त आठवतो आणि कधी कधी ना विचार येतो आता खूपच सगळं काही बदललं, कारण बैलसुद्धा बघायला मिळत नाही डोळ्यांनी आणि हे असे मातीचे वगैरे बैल ठेवूनच आपण पूजा करतो आणि मुलांना ना बैल पोळा म्हणजे काय हे सुद्धा माहिती नाही. तेव्हा घरोघरी जाऊन बैलाची मिरवणूक वगैरे केली जायची, नंदी बैलसुद्धा यायचे. आता तर ना ह्या पाच सहा वर्षामध्ये नंदी बैलसुद्धा दारासमोर येत नाही आहे, त्यामुळे मुलांना ना बैल पोळा म्हणजे काय हे सुद्धा माहिती नाही. तरी पण ना मी माझ्या माहेरकडचा व्हिडिओ त्यांना दाखवला. तर अशा प्रकारे आमच्याकडे बैल पोळासुद्धा भरतो आणि त्यानंतर ना बैल जो जिंकतो ना पहिले त्याला बक्षीससुद्धा दिलं जातं. तर किती छान ना. तर बघा माझ्याकडे ना हे मातीचे असे छान बैल वगैरे आहे. तर तुम्हाला अगोदर ना दाखवलं मी वडे आणि त्यानंतर ना हे शिंगाडे आहेत जे बैलांच्या ना शिंगामध्ये घातले जातात. तर हे कणकेपासूनच बनवले जातात आणि आपण तळून सुद्धा घेऊ शकतो किंवा असंही त्याला कच्चे सुद्धा बैलाच्या शिंगामध्ये हे शिंगाडे घालू शकतो. तुम्हाला ना छोटीशी बैलावर एक कविता आहे, ते तुमच्यासोबत शेअर करते. बैल राब राबे बैल हिवाळा उन्हाळा, उघड्या अंगाने सोसे पावसाळा, सटवाई गेली कुंडली लिहून, जन्मता जुवाचा भार खांद्याहून, रक्ताचे करतो रोज पाणी पाणी, मोठ सवे गावे सर्जनाची गाणी, श्रमाच्या घामाची अखंड आरती, प्रसन्न होतेस पावते धरती, अन्नपूर्ण ब्रह्म देते माणसाला, उपकार बेला फेडायचा केसा, आम्ही उतराई कसे गा होणार, पोळ्याचा स्वीकार आदर सत्कार, भिजला शिजला कांडला ठोंबरा, गोड हा नैवेद्य करावा ईश्वरा, पोळ्याच्या सारखा सण न दुसरा, त्यामुळे हसरा दिवाळी दसरा. खरंच ना, आपला दिवाळी दसरा हा शेतकरी राजामुळेच आपला हसरा होत असतो आणि ह्या बैलामुळे आपला देश हा कृषीप्रधान आहे. तर आपण नक्कीच ह्या बैलाचा सुद्धा मान सन्मान केला पाहिजे, त्याचबरोबर शेतकऱ्यांचा सुद्धा, कारण ना आपला देश शेतकऱ्यावरच चालतो. अशा प्रकारे बघा माझ्या घरामधील जी मातीची बैल आहे त्याची यथासांगपणे मी अशी पूजा मांडणी वगैरे केलेली होती आणि ही बैलजोडी ना मला गिफ्टमध्ये मिळालेली आहे. खूप सुंदर आहे. मिनिमम तीन वर्ष झाले मी ह्या बैलजोडीची पूजा करते आणि जे छोटे बैल आहे ते आहुंनी आणलेले होते मागच्या वर्षी, त्याचीसुद्धा मी यथासांग अशी पूजा करून घेते. तर खूप प्रसन्न शांत असं वातावरणसुद्धा वाटतं, घरामध्ये एक पॉझिटिव्हिटी. आणि अशा प्रकारे पूजा केली ना तर मुलांनासुद्धा आपले जे सणवार आहे त्याचीसुद्धा माहिती होती आणि मुलांवरसुद्धा चांगले संस्कार पडतात. आणि मला ना भरपूर अशी पूजा आणि श्रावण महिना स्पेशली खूप जास्त आवडतो. आजचा तर हा शेवटचा दिवस आहे श्रावण महिन्यातला. नक्कीच तुम्हाला माझी ही साधी सोपी पूजा आवडली असेल आणि मी ज्या ज्या रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहे आजच्या व्हिडिओमध्ये, पुरणपोळी असो किंवा वड्याचीसुद्धा असेल, नक्कीच तुम्हीसुद्धा ट्राय करून बघा. तर अशा प्रकारे मी ना पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला. खरं तर आज मला कढीसुद्धा बनवायची होती, पण मला दही किंवा ताक मिळालेलं नव्हतं आणि संध्याकाळच्या वेळेला इकडे दही ताक काही विकत नाही, त्यामुळे ना मी सकाळी स्वयंपाक केलेला होता, कारण माझ्या मुलाचीसुद्धा आज तब्येत खूपच खराब होती. सगळे आवरसावर करून आम्हाला ना बुलढाण्याला सुद्धा जायचं होतं. तर तुम्ही पाहू शकता वीरू इथं झोपलेला आहे आणि राख्यासुद्धा त्याच्या हातातल्या मला काढून घ्यायच्या होत्या, कारण राख्या ना पोळ्याच्या दिवशी बैलाच्या अंगावर अर्पण करत असतात. तर बघा तो एरवी कधीच झोपत नाही, पण आज झोपलेला होता तो. माझी तुम्ही बघू शकता माझं जेवणसुद्धा बऱ्याच उशिराने झालं, कारण वीरूनं फार दुपारच्या वेळेत रडत होता आणि लवकरसुद्धा जायचं होतं मला गावी.
पण संध्याकाळीच होते असं वाटतं मला. आणि इथे मी जेवण वगैरे करून घेते. आज ना कढी नव्हती तर थोडंसं ताट सुनं सुनं वाटत होतं, पण काही हरकत नाही. तर बघा पुरणपोळी म्हटल्यावर ना एवढा सारा पसारा तर होणारच, प्रत्येकाच्याच घरामध्ये होतो. तर आत्ता मी सगळं क्लीन वगैरे करून घेते आणि क्लिनिंगचा व्हिडिओ ना तुमच्यासोबत शेअर करायचा राहूनच गेला, कारण घाई गडबडीमध्ये निघालो. आणि विरूचे डोळेसुद्धा तुम्ही पाहू शकता ना किती खोल खोल गेले आणि पूर्ण चेहरा असा लाल लाल झालेला होता त्याचा. आवरसावर केली आणि आम्हाला ना साडेसहा पावणे सातच झाले होते निघायला. तर खरं तर ना मला संध्याकाळचा वेळचा प्रवास खा जास्त काही आवडत नाही, पण तरीसुद्धा करावाच लागतो नाविलाजामुळे. आणि आता बघा सात वाजलेले होते आणि मला भीतीसुद्धा खूप जास्त वाटते, कारण ना शेगाव बुलढाणा जो बोथा घाट असतो ना तिथे वाहनं काहीच नसतात, एक दोनच अशा क्वचितच गाड्या मिळतात. तर बघा विरूसुद्धा झोपलेला होता आणि लगेच दुसऱ्या दिवशी मॉर्निंग झालेली खूप छान. इथे बघा हे एरिका पामचे झाडं आहेत, एका ताईने मला सांगितलेलं होतं कमेंट करून की पामचे झाड आहेत ते. त्यानंतर बघा हे नारळाचं झाड आहे जे घरीच उगलेलं होतं, त्याच्या मोठ्या बकेटमध्ये लावलं, पण आता बघा ती बकेटसुद्धा तुटायची वेळ झाली. एवढं मोठं झाड झालेलं होतं आणि एवढं सुंदर असं गार्डन आहे माझ्या सासरी. नक्कीच तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आम्ही सुद्धा हॉस्पिटलमधून जाऊन येतो, विरूला काय झालं ते सुद्धा डॉक्टर चेक करते, तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा.